नमस्कार, सातारा आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. मी आता आहे लिंबखिंड येथील नागेवाडी या ठिकाणी. आपण माझ्या पाठीमागे पाहत आहोत की या ठिकाणी खरं तर ड्रोन सर्वे सुरू झालेला आहे. हा ड्रोन सर्वे खरं तर साताऱ्यामध्ये IT park कधी होणार या संदर्भात सर्वांनाच प्रतीक्षा लागून राहिली होती. या अनुषंगानं राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी पाठपुरावा केल्यानंतर सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी हिरवा कंदील दिलेला आहे आणि खऱ्या अर्थानं साताऱ्यामध्ये आता IT park होण्याचं स्वप्न सुरू झालेलं पूर्णत्वास जाईल अशी आशा बाळगायला नक्कीच वाव तयार झालेला आहे. आज इथं सातारा MIDCच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत इथं ड्रोन सर्वेचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. लवकरच या संदर्भात पुढची दिशा हे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले हे सांगणार आहे.
हे 10-15 मीटर कट आहेत हे. हे सगळं घ्यावं लागेल का?
त्याच्या बाहेर पण.
शासनाच्या वतीनं आणि आपल्या उद्योग विभागाचे मंत्री उदय सामंतांच्या इकडं आपण मागणी केली होती की लिमखिंडीमध्ये जी आपली शासनाची जागा आहे, या जागेचा ठिकाणी IT park व्हावा. त्याच्या आज ड्रोन सर्वे, ज्याला आपण ते टोपोग्राफिक सर्वे म्हणतो, तो आज उद्योग विभागानं सुरू केला आहे. कलेक्टरांकडनं सगळी प्रक्रिया जी आहे जागा हस्तांतर करण्याची, ती कलेक्टर आपले जे आहेत त्यांनी पाटील साहेबांनी केलेली आहे आणि आता लवकरच MIDCकडनं या IT पार्कचं नोटिफिकेशन सुद्धा होईल. त्या दृष्टीनं पूर्ण पाठपुरावा मुंबईमध्ये आमचा सगळ्यांचाच, म्हणजे माझ्या ऑफिसचा सगळ्यांचा चालू आहे. आणि बऱ्याच वर्षाची जी आपली खंत होती की आपण पुण्याच्या एवढ्या जवळ आहे, आज आता इथं आपण यशोदा कॅम्पसमध्ये कॉलेजेस झाले, मुलांना शिक्षण मिळतं आणि नोकरीला पुण्याला जायला लागतं. नक्कीच आज आमचा प्रयत्न हाच आहे की या IT पार्कच्या माध्यमातून पुण्यातली किंवा बाहेरची IT industry इथं यावी, इथंच मुलांना नोकरी मिळावी. अनेक अनेक वर्षाची सातारकरांची खंत सातारच्या प्रगतीच्या बाबतीतली आहे ती दूर व्हावी. आज त्याचे म्हणजे सुरुवात झालेली आहे. लवकरच हा संपूर्ण जो आहे IT पार्कचा प्रकल्प उभा राहील. याच्यामध्ये आपण एक कन्व्हेन्शन सेंटर सुद्धा मी प्रस्तावित करतोय शासनाकडं, की जसं कोल्हापूरला आता कन्व्हेन्शन सेंटर दिलंय, म्हणजे या कन्व्हेन्शन सेंटरचा उपयोग IT इंडस्ट्रीला पण होईल, त्यांचे काही कार्यक्रम प्रोग्राम्स घ्यायला, कॅम्प्स वगैरे किंवा जे काही त्यांचं असेल ते घ्यायला, आणि आपल्याला सुद्धा सातारकरांना या कन्व्हेन्शन सेंटरचा उपयोग होईल. आपले काही वेगवेगळे कार्यक्रम असतील ते घ्यायला, ते सुद्धा शासनाकडे प्रस्तावित करतोय. मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी, मान्य उदय सामंत साहेबांशी हे सगळं पार्कचं झाल्यानंतर, कारण आता ही पहिली आहे सर्वेची, त्यानंतर नोटिफिकेशन निघणार, त्याच्यानंतर नोटिफिकेशन निघाल्यानंतर त्याची जी काही डेव्हलपमेंट आहे ती मला वाटतं चालू होईल. मग रस्ते, पाणी, लाईट वगैरे हे सगळे तिथं आणून द्यायला लागेल आणि मग आपल्याला तिथं उद्योजक जे आहेत हे त्या ठिकाणी आणायला लागतील. आणि ह्यासाठी सगळ्यांची म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि उदय सामंत यांच्याशी माझा फॉलोअप आहे किंवा आमच्या इथं काहीतरी चांगले आयटीतले तुम्ही उद्योजक आमच्या इथं द्या, ज्या ह्यानं एक मेसेज जावा IT इंडस्ट्रीमध्ये की साताऱ्यामध्ये IT इंडस्ट्रीची सुरुवात झाली आहे, या ठिकाणी जागा उपलब्ध आहे, या ठिकाणी वातावरण जे आहे हे चांगलं आहे आणि मेन म्हणजे पुण्याच्या जवळ आहे, आपण एक तास सव्वा तासाच्या अंतरावरच आहे, तर फार काय पुणे सातारा याच्यामध्ये अंतर नाही, याचा फायदा आपल्याला व्हावा या दृष्टीनं प्रयत्न चालू आहे. सांगू शकू की बा किती नोकऱ्या मिळतील.
बाबा, साताऱ्यातील बेरोजगारीचा प्रश्न आपण पहिलं पाऊल म्हणायचं का हे चांगल्या दृष्टीने?
नाही, नक्कीच आहे. बघा, आपण आपली MIDC वाढवण्यासाठी पण प्रयत्न केला होता. आपण देगावमध्ये तिसरी MIDC करायचा प्रयत्न केला होता, तिथल्या गावातल्यांनी शेतकऱ्यांनी विरोध केला, ते नंतरच्या काळात डिनोटिफाय झाली. अजून पण आपला प्रयत्न पलीकडं आहे. वर्णे, पवार, आपली निगडी पवारांची जी आहे ते वगैरे ह्या भागात किंवा तिकडं वाढवावी, तिथं सुद्धा आम्ही शेतकऱ्यांना हे तिथं पण लोक विरोध करतात शेतकरी जमीन द्यायला. आमची त्यांना हीच विनंती किंवा आपण जी शेतीलायक जमीन आहे ती घेत नाही आहे, डोंगराकडेला जी पडीक जमीन आहे जिथं कधी शेती आत्तापर्यंत झाली नाही किंवा जिथं पाणीच कधी जाणार नाही अशी शेती, अशी जी जमीन आहे ती घेऊन आपल्याला MIDC वाढवायची आहे. थोडं ग्रामस्थांनी सहकार्य केलं तर नक्की आपण MIDC पण तिकडे वाढवू शकतो. म्हणजे इकडं IT park होईल, तिकडे MIDC 100-200 acre वाढली तर तिथं पण मोठे उद्योजक मॅन्युफॅक्चरिंगचे येतील. फक्त थोडं ग्रामस्थांनी सहकार्य केलं पाहिजे. आणि जे जुन्या काही मला वाटतं गैरसमज आहेत किंवा पैसे योग्य मिळणार नाही, मोबदला योग्य मिळणार, आता तसं राहिलं नाही. आता रेडी रेकनरच्या 4 पट 5 पट राज्य सरकार म्हणजे सरकार पैसे देतं ॲक्विजिशनला आणि चांगला दर मिळेल. आज आपण शिरवळला तुम्ही बघा, मी मागं पण बोललो होतो, पूर्वी शिरवळ म्हणजे वडापाव, ह्याच्यासाठी शिरवळ फेमस होतं. तुम्हाला पण माहिती आहे, मी पण खाल्लंय तिथं वडापाव. येता जाता आपण पुण्याला शिरवळला का थांबायचं तर वडापाव खायला. आज शिरवळची परिस्थिती काय झाली आहे तिथली MIDC आल्यानंतर, तर ते शिरवळ आता हळूहळू म्हणजे पुण्याचाच भाग झाल्यासारखं आता हळूहळू व्हायला लागलं. त्यामुळे ह्याचा पण विचार करावा लोकांनी किंवा एकदा उद्योग आले, इंडस्ट्री आली की त्याचा गावावर आजूबाजूला पण परिणाम होणार आहे. थोडं वर्णे आणि ह्या लोकांनी पण निगडी, पवार निगडीच्या लोकांनी सहकार्य केलं. शेतीची जमीन आपण त्यातनं बघू, पण जी पडीकच आहे, जी डोंगराच्या कडेला आहे किंवा डोंगर उताराला आहे, ती जमीन त्यांनी द्यावी. त्याला चांगले पैसे आपण शासनाकडनं मिळवून देऊ आणि त्या ठिकाणी आपण MIDC पण तिथं वाढवू.